शिवगर्जना फाउंडेशन तर्फे लोकमान्य पाडा नंबर चार येथे श्री गणेशोत्सव घरगुती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभास वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजकुमार वाघचौरे साहेब व सिद्धिविनायक हॉस्पिटलचे संचालक अमोल गीते साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना समन्वयक श्रीकांत शेळके, स्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक श्री संजयजी देवकर, उपविभाग प्रमुख ॲडव्होकेट आप्पाजी पुजारी, विनायक उत्तेकर, संदीप गायकवाड, सुधाकर शेवडे, बाळकृष्ण सावंत, संजय शेलार, सुभाष सावंत, सुनील रेवाळे, सागर भोसले, राहुल इंगळे,अजय साळुंके, सुजित पाटील, संतोष सावंत, ऋषिकेश शिंदे, निलेश केदार, कल्पेश नाईक,दिनेश देवळी, प्रणीत अंबेकर, प्रतिक कदम, श्रीनाथ धड़के, श्री शर्मा, अजित सिंग, शिवम सिंग, दत्ता पड़वेकर, प्रशांत माणगावकर, ड्यनियल कांबळे, बबन ओंबासे, बाळा परब,दिनेश शेट्ये, विजय सावंत, रोहित कांबळे आदी. सदर कार्यक्रमाचे आयोजन विशाल सोरटे तसेच विजय साळुंके यांनी केले होते.
आयोजित करून जो बक्षीस समारंभ आयोजित केला, ते सर्व आयोजक, उपस्थित सगळे या विभागातले सगळे गणेश उत्सव साजरा करणारे सगळी मंडळी, सगळे गणेश भक्त आणि मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस, परंतु मला यावेळी निश्चित येता येईल असं सांगून मी एक पंधरा मिनिटासाठी आपल्याकडे आलो भेटीला. बऱ्याच वेळा या.
आयोजक विशालजी सोरटे, या ठिकाणी उपस्थित संजयजी देवकर आणि इतरही सर्व मान्यवर, आज आपण ज्यांनी चांगल्या चांगल्या दर्जाची म्हणण्यापेक्षा पर्यावरण पोषक, पर्यावरणाला लागू होणारी, पर्यावरणाला संवर्धन करणारी ज्यांनी गणेशाची सजावट केलेली आहे, अशा लोकांचं आपण या ठिकाणी सिलेक्शन केलं, त्या लोकांना आपण पारितोषिक दिलं आणि या माध्यमातून आपण लोकांमध्ये एक पर्यावरण कसं संवर्धन करता येईल यासाठी एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला. एक खूप चांगली कौतुकास्पद बाब आहे. त्यामुळे मी या सर्वच आयोजकांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की एक चांगलं इनिशिएटिव्ह घेतलं. आणि या राजा शिवाजी विद्यालयामध्ये मी बऱ्याच वेळेस आलेलो आहे, कारण की या राजा शिवाजी विद्यालयाचे संस्थापक देवकर सर असतील, गाडगे सर असतील, यांच्याशी माझे स्नेहाचे संबंध आहेत आणि ते नेहमी कुठल्याही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, विद्यार्थ्यांचा काही पारितोषिक समारंभ असेल तर अशा वेळेस मला ते आवर्जून बोलवतात. त्यामुळे इथे मी आलेलो आहे अगोदर. त्यामुळे राजा शिवाजी विद्यालयामध्ये कार्यक्रम आहे म्हणून सांगितलं तर मी लगेच म्हटलं ठीक आहे, आपण नक्कीच येऊ. आज ॲक्च्युली आता मला पुढेही कार्यक्रम आहे, तिथून मी अर्धवट सोडून इकडे आलो होतो. तिथेही कोपरीलाही कार्यक्रम आहे, तर तिथेही मला जायचं असल्यामुळे थोडंसं गडबडीत होतो मी.
साहेब तर गेलेलेच आहेत, परंतु हा कार्यक्रम तुम्ही चालू ठेवा. मी जरी गेलो तरी तुमचं सगळ्यांचं बाकीचे मार्ग मान्यवर मंडळी आहेत त्यांचंही मार्गदर्शन तुम्हाला लाभेलच. सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये मी असतो. सिद्धिविनायक हॉस्पिटल हे आपलंच आहे, त्यामुळे या परिसरातील सगळ्या नागरिकांचा माझा परिचय आहे. कधीही काही लागलं आरोग्याच्या बाबतीमध्ये तर आपल्या परिसरातील लोकांना अत्यंत अल्प दरामध्ये कशी सुविधा देता येईल त्यासाठी आपण प्रयत्नशील असतो. जेवढं शक्य होईल जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या लोकमान्य नगर पाड्यातील लोकमान्य नगर, प्रभाकर नगर, वर्तक नगर, भीमनगर.
अ, गेले आठ ते नऊ महिने अ, आम्ही अ, सामाजिक क्षेत्रामध्ये अ, काम करण्याचं ध्येय ठेवून अ, सल्ला आमचे वरिष्ठ आहेत अण्णा शेळके, आप्पाजी पुजारी आहेत, त्यानंतर शेलार साहेब आहेत, संदीप साहेब आहेत, त्यांच्याशी अ, सल्ला मसलत करत आम्ही शेवटी एक अ, शिवगर्जना फाउंडेशन स्थापन करण्याचं ठरवलं आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सामाजिक, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम करत या प्रभागामध्ये, या विभागामध्ये ज्या गोष्टी आतापर्यंत झाल्या नाही आहेत त्याच्यासाठी आम्ही पाऊल पुढे उचलत आहोत. आणि अ, अ, आत्ता चार सप्टेंबरला आम्ही याची अ, घोषणा केलेली आहे आणि आम्ही आमची शिवगर्जना फाउंडेशन स्थापन केलेली आहे आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आम्हाला एक ताकद भेटलेली आहे. आणि आज आम-, आज आमचा हा पहिलाच कार्यक्रम अतिशय अ, चांगल्या पद्धतीने झाला आणि आम्हाला जे वरिष्ठ अ, अ, वाघचौरे साहेब आहेत त्यांचं मार्गदर्शन भेटलं. त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एक छोटीशी गोष्ट निदर्शनात आणून दिली की या ठिकाणी आपल्या पाड्यामध्ये येत असताना काही ट्रॅफिकच्या समस्या येतात, तर त्या, त्यावरती तुम्ही लक्ष द्या आणि निश्चितच आता इथून येणाऱ्या, अ, एक ते दोन महिन्यात आम्ही त्या गोष्टींवरती अभ्यास करू आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, अ, या गोष्टी कशा सॉल्व्ह करता येतील त्याच्यावरती आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
शिवगर्जना फाउंडेशन मार्फत आपण या गणेशोत्सव जो साजरा केला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही गणेशोत्सव साजरा झाला, आपण या विभागामध्ये आणि प्रभागामध्ये प्रामुख्याने सजावट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. गेले अकरा दिवस आपण प्रत्येकाच्या घरी ज्यांनी घरगुती गणेशाचं आगमन ठेवलं होतं त्यांच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण प्रत्येकाची सजावट बघितली. पर्यावरणपूरक असं सजावट करायला हवं आणि केली पाहिजे या प्रामुख्याने आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून ही सजावट स्पर्धा ठेवली होती. जवळजवळ पंचावन्न ते साठ घरगुती गणपती आम्ही पाहिले. त्या मागची आरास, त्या मागची सजावट, कोणी कोणत्या पद्धतीने सजावट केली होती, किती त्या सजावटीला वेळ लागला होता, त्या सजावटीसाठी लागणारं साहित्य ते कोणत्या प्रकारचं होतं, या सगळ्या गोष्टी आम्ही जाणून घेतल्या. माझे सहकारी आहेत विजय साळुंके, त्यांनी सुद्धा या सजावटीच्या माध्यमातून एक विशेष बाब समोर आणली की जर पर्यावरणपूरक जर ह्या विभागातून सजावटी होत असतील तर आत्ताचा जो म्हणजे या वर्षीचा जो कार्यक्रम झाला, पुढच्या वर्षी त्या ह्याच्या मोठ्या म्हणजे जो आजचा कार्यक्रम झाला, पुढचा कार्यक्रम जो होईल पुढच्या वर्षीचा हा याच्यापेक्षा दुपटीने म्हणजे मोठा कार्यक्रम होईल. आमचं एकच प्रामुख्याने उद्दिष्ट होतं या सजावटीच्या मागचा की सजावट ही कमी किमतीत झाली पाहिजे होती आणि पर्यावरणपूरक असं सजावट झाली पाहिजे होती. पंचावन्न ते साठ गणपती आम्ही अकरा दिवसाचे गणपती कसे बसे म्हणजे संपूर्ण आमची टीम होती, जवळजवळ नाही नाही म्हटलं ते पंचवीस तीस मुलं सोबत फाउंडेशनची होती. आमचे ॲडव्होकेट पुजारी साहेब असतील, अण्णा शेळके असतील, शंकर शेलार असतील, संदीप गायकवाड असतील, सुधाकर शेवडे असतील, सर्वजणांनी इथं म्हणजे झोकून दिलं होतं की ही सजावट स्पर्धा आपण कशासाठी भरवलेली आहे आणि लोकांना यांच्यामधून या माध्यमातून आपल्याला काय दाखवायचं आहे.